श्रीकृष्ण म्हणतात या सात गोष्टी लक्षात ठेवल्या तर कधीही पस्तावणार नाही. एक, संयम आणि सतर्कता. शत्रूंचा सामना करण्यासाठी सावधगिरी आणि चतुरपणा असला पाहिजे. शत्रू सारखाच आपल्याला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. अशावेळी जर आपण चतुरपणा दाखवला नाही तर नुकसान नक्कीच होते. त्यामुळे जसा शत्रू असेल त्यानुसारच वागून त्याला नियंत्रणात ठेवलं पाहिजे. दोन, स्वच्छ आणि सुगंधी कपडेच वापरले पाहिजेत. जर तुम्हाला श्रीमंत, सौभाग्यशाली आणि धनवान बनून राहायचं असेल तर गरजेचं आहे की तुम्ही सुगंधी आणि स्वच्छ कपडे वापरले पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात अशा लोकांचं सौभाग्य नष्ट होतं जे खराब कपडे वापरतात. अशा घरामध्ये कधीही लक्ष्मी येत नाही, त्यामुळे त्या घरातील सौभाग्यसुद्धा निघून जाते आणि दरिद्रतेचा निवास होतो. असं बऱ्याच वेळा दिसतं की जे लोक धनसंपत्तीने समृद्ध आहेत आणि तरीही ते लोक खराब कपडे वापरतात, त्यांच्या जवळील पैसा हळूहळू नष्ट होतो. त्यामुळे नेहमी स्वच्छ आणि सुगंधित कपडे वापरले पाहिजेत, ज्यामुळे आपल्यावर नेहमी महालक्ष्मीची कृपा राहील. तीन, ज्ञान मिळवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहिले पाहिजे. कितीही अवघड प्रश्न असला तरीही ज्ञान असो, विद्या असो किंवा लक्षात ठेवण्यासारखी कोणतीही गोष्ट असो, ती नित्य अभ्यासाने वाढत राहते. शिकत राहिल्यामुळे माणूस प्रत्येक विद्येमध्ये पारंगत तर होतोच, त्याबरोबरच शिकलेल्या गोष्टी तो कधीही विसरत नाही. म्हणजेच दोरीला सारखं सारखं दगडावर रगडल्याने दगडावर वण पडू शकतो. मग सततच्या अभ्यासाने अज्ञानी व्यक्तीसुद्धा बुद्धिमान बनू शकतो. अभ्यासाशिवाय विद्या नष्ट होते. श्रीकृष्ण म्हणतात ज्या गोष्टींचे आपण ज्ञान मिळवले आहे त्याचा एकदा तरी अभ्यास नक्की केला पाहिजे, म्हणजे ते ज्ञान आपल्या डोक्यामध्ये व्यवस्थित राहते. चार, निरोगी शरीर. संतुलित आहार घेतल्यामुळेच निरोगी शरीर मिळते. जेवणामुळे माणूस शरीर कमावतो आणि जेवणामुळेच माणूस रोगीसुद्धा बनतो. जेवणच आपल्या शरीराचे मुख्य स्रोत आहे. आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त आजार याच गोष्टीमुळे होतात की आपण चांगलं जेवण जेवत नाही, ज्यामुळे आपले पाचनतंत्र नीट काम करत नाही. त्यामुळे आपण नेहमी सकस आहारच घेतला पाहिजे. अशाच जेवणामुळे पाचनतंत्र नीट काम करते आणि त्यामुळे आपण रोगांपासून दूर राहू शकतो.
पाच. एकादशी व्रत. एकादशी व्रताला ग्रंथ आणि पुराणांमध्ये श्रेष्ठ सांगितलं आहे. गरुड पुराणामध्ये तर या व्रताचे खूप वर्णन केले आहे. जी व्यक्ती एकादशीचे व्रत करते तो सगळ्या त्रासापासून वाचतो, त्याला त्या व्रताचे भरपूर लाभ मिळतात. एकादशी व्रत करण्याचे काही नियम असतात. एकादशी व्रत नियमानुसारच ठेवले पाहिजे. त्या दिवशी फक्त फलाहार घेतला पाहिजे. कोणत्याही प्रकारचे व्यसन केले नाही पाहिजे, तेव्हाच या व्रताचे फळ मिळते. ज्योतिषांच्या मते हे व्रत केल्यामुळे चंद्राचा कोणताही वाईट परिणाम असेल, दोष असेल तर तो निघून जातो. सहा. तुळशीचे महत्त्व. गरुड पुराणांमध्ये तसेच आणखीही काही पुराणांमध्ये सांगितले आहे. तुळस अंगणात लावल्यामुळे कितीतरी प्रकारचे रोग नष्ट होतात. त्याची पाने दररोज खाल्ल्यामुळे व्यक्तीला कोणताही आजार होत नाही. तुळशीला अंगणात लावल्यामुळे आणि तिला दररोज पाणी दिल्यामुळे प्रगतीचे मार्ग उघडतात. तुळशीच्या पानांना देवाच्या प्रसादामध्ये खाल्ल्यामुळे सगळे शारीरिक आणि मानसिक आजार दूर होतात. भगवान विष्णू यांच्या पूजेनंतर तुळशीची पूजा केल्यानंतर मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. सात. मंदिर आणि धर्माचा सन्मान करा. कोणत्याही देवी देवतांचा आणि धर्माचा अपमान करणाऱ्यांना एक दिवस आयुष्यामध्ये पस्तवावे लागते आणि तो नरकामध्ये जातो. मंदिरासारख्या ठिकाणी वाईट काम करणाऱ्यांना, चांगल्या लोकांबरोबर धोका करणाऱ्यांना, उपकार करणाऱ्यांना त्रास देणारे, धर्म, वेद, पुराण आणि शास्त्र यांच्यावर प्रश्न करणारे यांना नरकापासून कोणीही वाचवू शकत नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.